मी शैलेश चंद्रकांत पवार, सहाय्यक पोलीस निरीक्षक, प्रभारी अधिकारी, तामलवाडी पोलीस ठाणे. 24 तारखे रोजी आम्हाला माहिती मिळाली होती की एक गुटख्याने भरलेला ट्रक धुळे सोलापूर हायवेनी तुळजापूरकडून सोलापूरच्या दिशेने जात आहे. सदरची माहिती मिळताच आमचा स्टाफने सदरची गाडी आपले शाकंभरी रोडच्या समोर अडवली. ती गाडी चेक केली असता त्यामध्ये आपणाला गुटखा सदृश्य पदार्थ मिळून आला. सदरचा ट्रक आम्ही पोलीस स्टेशनला आणून लावला आणि त्यानंतर अन्न व भेसळ यांना पत्र देऊन सदरची जो पदार्थ आहे तो गुटखाच आहे का हे पाहण्यासाठी त्यांना बोलवले असता तो गुटखाच असल्याचे त्यांनी सांगितले. त्यानंतर आज रोजी त्या समीर पाशा म्हणून जो ड्रायव्हर होता त्याच्यावरती आपण गुन्हा नोंद केलेला आहे. त्यामध्ये टोटल 40 गोणी गुटखा होता. बादशाह कंपनीचा तो गुटखा होता. त्याची टोटल किंमत 18,43,000 रुपये आहे आणि ट्रकची किंमत धरून असा 28 लाखाचा आपण मुद्देमाल जप्त केलेला आहे. सदरचा तपास मान्य पोलीस अधीक्षक सो यांच्या मार्गदर्शनाखाली व DYSP Tuljapur यांच्या मार्गदर्शनाखाली आम्ही स्वतः करत आहोत. धन्यवाद.